नमस्कार. भगवती श्री ज्ञानेश्वरीच्या उपासक अभ्यासकांसाठी अत्यंत मोलाचे कार्य Shreevamanraj Prakashan करीत आहे. निगूढ साधना रहस्यांमुळे अद्भुत ठरलेला सहावा अध्याय अर्थात अभ्यासयोग याचे सुंदर विवरण असलेला अभ्यासदर्शन हा 5 पुस्तकांचा संच नुकताच प्रकाशित झाला. यातील दुसरा ग्रंथ होआवे आसन ऐसे हा आज आपण बघणार आहोत. महायोगातील आसन संकल्पनेचा सर्वांगीण विचार, आसनांचे प्रकार, आसनक्रमाचे विवरण अशा अनेक गोष्टी यात दिल्या आहेत. या पुस्तकात एकूण 3 प्रवचने समाविष्ट आहेत. माऊली जो अभ्यास योग सांगतात तो आहे तरी कसा, तर तो अभ्यासची आपणया ते करी असाच आहे. खरे म्हणजे अभ्यासाची सुरुवात कशी आणि कोठून होते याचे वर्णन माऊलींनी 6व्या अध्यायातील श्लोकात केले आहे. अभ्यासयोगाची सुरुवात मुळात अनुभवापासून झालेली आहे. साधकाने फक्त आसनावर बसायचे असते आणि सद्गुरुस्मरण करून एकाग्र अंतःकरण अनुभवायचे असते. आपण ज्याला आसन असे म्हणतो त्याचे प्रत्यक्षात 2 भाग असतात. आपण ज्यावर बसतो त्याला आसन म्हटले जाते आणि त्यावर ज्या पद्धतीने बसतो त्यालाही आसनच म्हणतात. निगूढ मठ याचा अर्थ गृहस्थाश्रमी साधकाची साधनेची अशी जागा की जी लोकांना दिसणार जाणवणार नाही. घरात निदान ब्राह्ममुहूर्तावर तरी साधनेला अनुकूल असे वातावरण हवे. दिवसभरात कधीतरी निदान भगवंतांचे स्मरण व्हावे, पूजन व्हावे, सद्गुरूंना वंदन व्हावे. आसन हे वरती धूतवस्त्र, त्याच्या खाली अजीन, मग ते मृगाजीन असो किंवा व्याघ्राजीन असो, आणि सगळ्यात खाली दर्भ, असा क्रम श्री भगवंत सांगतात. पुढे ते आसनासाठी याच 3 गोष्टी का निवडल्या आहेत ते पण सांगतात. आसन विशिष्ट पद्धतीनेच रचावे लागते, कारण आसन आसन म्हणून काहीही घेऊन बसलो, कसेही बसलो तर त्याचा उपयोग होईलच असे नाही.
म्हणून साधनेला नुसत्या फरशीवर बसू नये. त्यावर सतरांजी जरी घातलेली असली तरी नुसत्या सतरांजीवर वेगळे आसन तयार करावे आणि त्यावर बसावे. मनुष्याचा स्वभाव त्याच्या संगतीनुसार बदलणारा असतो. ज्याच्या संगतीत जाईल त्याच्या संगतीनुसार माणसाचा स्वभाव बदलत राहतो. म्हणून साधकाने गायींच्या संगतीत राहावे, ते त्याच्या साधनेला हितकारक आहे. कारण गायींच्या ठिकाणी जन्मजात सात्विकता, प्रेमळता, सहनशीलता असते, शांती व पावित्र्य असते. म्हणून साधकाने दुग्धपान करावे, पण ते दूध देशी गाईचे असावे, म्हशींचे नसावे. वाशिंडवाल्या देशी गाईचे दूध असेल तर त्याने मात्र बुद्धी तीव्र होते. म्हशीचे दूध पहिलवानांनी प्यावे आणि विद्वानांनी गाईचे दूध प्यावे असे महात्म्यांनी निर्धारपूर्वक सांगितले आहे. प्रवचनात शेवटी दर्भाचे पावित्र्य आणि गुण दिले आहेत. पुढील दोनही प्रवचनात आसनासंबंधी अमूल्य माहिती दिली आहे. तिसऱ्या प्रवचनात आसनाचे विभिन्न प्रकार सांगितले आहेत, ते पुढीलप्रमाणे.